मी एक माझी सैनिक आहे आणि माझ्या फार दिवसापूर्वी इच्छा होती की पुण्यामध्ये प्लॉट घ्यायचा एक वर्ष झालं मी जवळजवळ माझं पोझिशन इकडचे जे आहे माडाचे जे अधिकारी आहेत ते सगळे सपोर्टिव्ह आहेत आपल्याला म्हाडाच्या पुणे मंडळाची जवळजवळ पाच चार हजार आठशे ब्याऐंशी घरांची जाहिरात आलेली आहे आणि त्याचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि अनेकांनी कमेंट्स केले होते की नेमका ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत त्या घरांच्या संदर्भात माहिती द्या तेथील सॅम्पल फ्लॅट तेथील लोकेशन याची माहिती द्या असे अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार येत आहेत आणि म्हणून आज आपण आलेत मित्रांनो स्किन कोड क्रमांक तीनशे नऊ हो। पिंपरी वाघरे यांनी जी काही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत तेथील प्रकल्पाला आज आपण व्हिजिट करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत तेथील घरे नेमकं कसे आहेत काय काय सुविधा होती उपलब्ध आहेत येथील लोकॅलिटी येथील कनेक्टिव्हिटी ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत नमस्कार मित्रांनो कसे आहात सगळे मजेत ना स्वागत आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनल वरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज तर मित्रांनो स्कीम कोड क्रमांक तीनशे नऊ या ठिकाणी शहाऐंशी घरे या ठिकाणी उपलब्ध दे करून देण्यात आलेली आहेत आता नेमका ही घरे कशी आहेत त्यांचा सॅम्पल फ्लॅट कसा आहे याचं कार्पेट एरिया काय आहे किंमत किती आहे ही सगळी माहिती पाहूया आपण एका ग्राफिक्सच्या माध्यमातून चला तर तर पहा मित्रांनो या ठिकाणी आपण आता थोडक्यात माहिती पाहूया तर इथे उत्पन्न उत्पन गट आहे मित्रांनो सर्वच उत्पन्न गट ऑल इन्कम ग्रुप म्हणजे इथे तुम्हाला कुठलीही उत्पन्नाची मर्यादा नाही आहे कारण ही सगळी घरी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती विकली जात आहेत आणि म्हणून तुमचं उत्पन्न सहा लाख आहे दहा लाख आहे पंधरा लाख आहे त्याच्याशी काही घेण देणार नाही जे काही तुमचं उत्पन्न असेल ते सगळ्याच उत्पन्न गटातील अर्जदार म्हणजे ईडीब्ल्युएस पासून ते याच्यापर्यंत सगळेच या ठिकाणी अर्ज करू शकतात संकेत क्रमांक आहे सहाशे पंचेचाळीस वन बीएचकेचे घर आहेत मित्रांनो सर्वे नंबर तीनशे नऊ पिंपरी वाघरी या ठिकाणी ही घरे आहेत चटी सत्रफळ आहे पस्तीस पूर्णांक चोपन्न ते एकोणचाळीस पूर्णांक चोपन्न वेगवेगळ्या एरियाची वेगवेगळी घरे आहेत दोन प्रकारचे घरे आहेत त्याचा का कार्पेट एरिया मित्रांनो पस्तीस पोण्यास चौप्पन मीटर सांगितलं आणि जे काही कार्पेट एरिया तो तीनशे ब्याऐंशी स्क्वेअर फीट ते चारशे पंचवीस स्क्वेअर फीट आहे आणि या घरांच्या किमती आहेत मित्रांनो बत्तीस लाख सत्तेचाळीस हजार ते तेहतीस लाख एकतीस हजार अशा या घराच्या किमती ठेवण्यात आलेल्या आहेत तर मित्रांनो आता आपण जे काही आय जीची घरे उपलब्ध करून देण्यात आलेले मागे तुम्ही पाहू शकता हाच तो टावर आहे आणि इथून एंट्री आहे तर आता तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवता येथील सॅम्पल फ्लॅट किंवा लोकॅलिटी कशी आहे ती चला तर हा तर तर पहा मित्रांनो एकंदरीत जे काही म्हाडाचा टावर आहे त्या टावरच्या आतमध्ये आपण एंट्री करतोय एंट्री केल्यानंतर आपल्याला पहा स्टेअर केसमधून आतमध्ये गेल्याच्या नंतर इथे पॅसेज दिसतोय जे आपल्याला म्हणजे जनरल पॅसेज देण्यात आलेला आहे आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला दोन लिफ्ट आहेत तीन लिफ्ट आहेत टोटल या पूर्ण टावरमध्ये एका साईडला एक सिंगल लिफ, लिफ्ट दुसऱ्या दोन लिफ्ट आहेत लेटर बॉक्स तुम्ही पाहू शकता या ठिकाणी प्रत्येक लाईट वाईज लेटर बॉक्स जसं की नॉर्मल सोसायटीमध्ये प्रत्येक सोसायटी देतात लेटर बॉक्स सुद्धा हो या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आता आपण इथून बावी बाराव्या मजल्यावर जाणार आहोत लिफ्ट मी बाराव्या मजल्यावर जाऊन तेथील जे काही लोकॅलिटी जे काही सॅम्पल आपल्याला दाखवला जाणार आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे कारण बारा मजल्यावरती सॅम्पल फ्लॅट उपलब्ध आहे मित्रांनो जर तुम्ही विजिट करत असाल तर तेही मी पुढे बोलणारच आहे तुम्ही पाहू शकतून बारा मजल्यावर आलेलो आहोत अशा प्रकारचा हा पॅसेज आहे मित्रांनो जे पॅसेज फ्लॅटच्या मध्ये आहे इथे पाहू शकता दोन लिफ्ट आणि समोरच्या साईडला एक लिफ्ट अशा तीन लिफ्ट या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत तर मित्रांनो अनेकांना प्रश्न पडतो की नेमका येथील सॅम्पल फ्लॅट कसा आहे तो आता मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवतोय जर तुम्हालाही बाहेर असेल तर इथे तुम्ही सॅम्पल फ्लॅट येऊन पाहू शकता इथे जर तुम्ही विनंती केली तर इथे दाखवतील फक्त एवढंच की जे काही सॅम्पल फ्लॅट तो वारंवार बदलत असतो कारण बुकिंग चालू आहे त्याच्यामुळे लोक घेत असतात आणि तस तसं सॅम्पल से फ्लॅटची जागा बदलत असते आता मी जो काही सॅम्पल फ्लॅट दाखवतो तो आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवते की नेमकं घरी कशी आहे तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं या ठिकाणचे घरे किंवा त्यांचं किचन त्यांचं बाल्कनी जे काही आहे ते कशा प्रकारचं आहे हा संपूर्ण अंदाज तुम्हाला येणार आहे तर इथे सध्या जर तुम्ही या लॉटरीसाठी अर्ज करत असाल तर बाराशे अकरा जो काही फ्लॅट क्रमांक आहे त्या ठिकाणी सॅम्पल फ्लॅट उपलब्ध आहेत तर तुम्ही नक्कीच पाहू शकता जसं मी त्रांनो बोललो की या ठिकाणी क्लब हाऊस देण्यात आलेले आता आपण क्लब हाऊस पाहूया कशा प्रकारचा आहे कुठे आहे तो लोकलेली चिल्ड्रन्स प्ले एरिया क्लब आहे, क्लब आहे क्लब हाऊस आहे पार्किंग टावर्स आहेत अशा प्रकारच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत तर हा जो दिसतोय समोर तो आहे क्लब हाऊस सध्या तो बंद होता त्यामुळे आपल्याला आतमध्ये जात आला नाही पण जे काही सोसायटीसाठी क्लब हाऊस ज्यावेळेस हस्तांतरित होईल त्यावेळेस त्याचं प्रॉपरली वर्क होऊ शकतं आता एकंदरीत जो काही चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची जागा आहे इथे मुलांना खेळण्यासाठी किंवा जे काही खेळणी म्हणतो आपण ती सुद्धा या ठिकाणी देण्यात मी सगळे जेवढे काही मुद्दे कव्हर करते तेवढे करण्याचा प्रयत्न करतोय पा या ठिकाणी एरिया आहे छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी एकंदरीत म्हणजे जे काही अमेडीज आहेत त्या अमेडीज महत्वाच्या अमेडीज हे ही एक अमेडीज आहे जे तुम्हाला दाखवतोय ज्या काही ज्या काही देण्यात आलेल्या आहेत इथे आता आपल्याला एक सदग्रस्त आहेत त्यांच्याशी आपण बोलणारच आहोत ज्यांनी ते घर बुक केलेलं आहे पाहू शकता तुम्ही फुलं किंवा फुलांची ते झाडं वगैरे लावलेले आहेत ला गार्डनमध्ये तेही आपण या ठिकाणी पाहू शकतोय एकंदरीत व्यवस्थित प्रकल्प आहेत चांगल्या प्रकारे या ठिकाणी अम्युनिटीज देण्यात आलेल्या आहेत जे इन्क्लुडिंग कॉस्ट आहे <laughs> तर एकंदरीत या ठिकाणचा क्लब हाऊस कसा आहे तुम्ही मागे पाहू शकता हाच क्लब हाऊस मित्रांनो या ठिकाणी जो काही म्हाडाचे पिंपरी वगैरे येथील टावर्स आहेत त्या टावरसाठी हा क्लब हाऊस या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे जेणेकरून जे कोणी रहिवाश या ठिकाणी घरी घेतील त्यांच्यासाठी जे काही सोयी सुविधा प्रायव्हेट बिल्डरकडून दिल्या जातात सेम सोयीसुविधा सुविधा या ठिकाणी म्हाडाकडून दिल्या जातात म्हणून तर मित्रांनो आपल्यासोबत येथील रहिवाश आहेत आणि आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत नमस्कार सर नमस्कार <coughs> आपलं uh, माझं नाव काशीनाथ विठ्ठल सुर्वे uh, मुकाम मुक्काम पोस्ट ना नाणेगाव बुद्रुक तालुका पाटण जिल्हा सातारा मी एक माझी सैनिक आहे आणि माझ्या फार दिवसापूर्वी इच्छा होती की पुण्यामध्ये प्लॉट घ्यायचा परंतु माझ्या मला पर मी रिटायर झाल्यानंतर मला सर्विस करारमध्ये लागली त्यामुळे मला काहीकडे येऊ शकलो नाही मी आणि रिटायर झाल्यानंतर मला समजलं की ते महाडामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये जरा प्लॉटची सिस्टम बरी आहे जरी महाराज म्हणजे मार्क तयार केलेले आहे त्यानंतर आम्ही जरा मुलाला सांगून मी त्याची कागद पूर्ती केली आणि आम्हाला तो प्लॉट उपलब्ध झाला आणि विशेष म्हणजे मला चार महिन्याचा आम्हाला प्लॉट मिळाला बुकिंग केल्यापासून चार महिन्याचा आम्ही हां प्रेशन मिळालं आम्ही चौथ्या महिन्यात पूजा पूजा केली पूजा राहायला आलो आता? हो इथ राहतो होय पाहिजे कसं नाही छान आहे एरिया बस क्लास आहे आणि इथं मंदिर वगैरे जवळ असल्यामुळे थर्मन वगैरे चांगले आहे ते व्यवस्थित व्यवस्थित झालं होय हां नमस्कार सर काय नाव आपलं पूजा सुरेश नांगरे तुम्हाला क इथे म्हणजे मिळालं हे म्हणजे आहे हे कसं कळालं ॲक्च्युली मला एक जस्ट जा, जाता जाता मी इथे ॲडव्हर्टाईज बघितली होती इथे जस्ट पिंपरीत जाताना त्यानंतर मला इथे कळालं की माडा थ्रू ॲक्च्युली प्राईम लोकेशन आहे आणि फ्लॅट्स खूप स्पेशियस आणि मोठे आहेत आणि कमी किमतीत आहेत त्यामुळे मी ते लगेच बुक करून लगेच घेतलं आणि ॲक्च्युली इथे एक वर्ष झालं मी जवळजवळ माझं पोझिशन इकडचे जे आहे माडाचे जे सब अधिकारी आहेत ते सगळे सपोर्टिव्ह आहेत आणि त्यांनी फ्लॅट घेण्यासाठी मला बरीचशी मदत केली अरे आता हा जो तुम्ही पाहता मित्रांनो हा पार्किंग टॉवर आहे ज्या ठिकाणी आपल्याला गाडी पार्क करण्यासाठी व्यवस्थित पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे स्टील पार्किंग सुद्धा आणि दोन पार्किंग टावर सुद्धा या ठिकाणी बनवण्यात आलेली आहेत तर मित्रांनो आता पण पाहूया या प्रकल्पापासून अंतर काय आहे ते पुणे रेल्वे स्टेशन हे सोळा किलोमीटर पिंपरी रेल्वे स्टेशन दोन किलोमीटर पी सी एम सी मेट्रो स्टेशन तीन पूर्णांक सहा किलोमीटर नाशिक फाटा तीन पूर्णांक पाच किलोमीटर वल्लभनगर एसटी स्थानक ज्याला पिंपरी चिंचवड एसटी स्टँड ते आहे तीन पूर्णांक एक किलोमीटर आणि यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय वाशिम हॉस्पिटल आहे तीन पूर्णांक पाच किलोमीटर तर मित्रांनो आता आपण पाहूया नेमका मॅपच्या सहाय्याने की नेमका तो जो काही प्रकल्प आहे पिंपरी वाघेरेचा तो नेमका कुठे आहे तुम्ही जर गुगल मॅपवरती गेलात मित्रांनो तुम्हाला म्हाडा टावर पिंपरी पिंपरी वाघेरे असं टाइप करायचं आहे नाव आहे म्हाडा टावर तर तिथे टाईप केल्याच्यानंतर तुम्हाला म्हाडाचा टावर दिसून येतो ही लोकॅलिटी दिसते मित्रांनो म्हाडा कॉलनी जे काय आहे इथे म्हाडा पिंपरी वाघिरी आणि म्हाडाची जे काही संत तुकाराम नगर हे जवळजवळ देण्यात आलेले आहेत आधी तुम्ही पाहू शकता आपल्याला जो काही प्रकल्प पाहायचा तो पिंपरी वाघिरीचा आपण प्रकल्प पाहतो इकडे पुणे रे रेल्वे स्टेशन आहे इकडे पुणे विमानतळ आहे म्हणजे थोडे दूर आहेत पिंपुणे स्टेशन आणि विमानतळ कारण हा एरिया पी सी एम सीमध्ये आहे म्हणजे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीमध्ये आहे त्याच्यामुळं पुणे स्टेशनपासून बरंच अंतर आहे ते आपण पुढे पाहणार आहोत जवळजवळ सोळा किलोमीटरचं अंतर आहे पण जे काही नवीन लोकॅलिटी आहे जे काही वाकड आहे किंवा वे बंगलोर हायवे आहे या साईडला जे काही अपकमिंग नवीन नवीन जे काही प्रकल्प येतात त्या साईडला हा प्रकल्प आहे तर इथे जर तुम्ही पाहिलेला मी झूम करून दाखवतो व्यवस्थित म्हाडा टावर जे काही दिसतंय अं म्हाडाचा जे एकंदरीत तुम्ही जर लोकेलेशन लोकेलेशन पाहिलं तरी इकडे तुम्ही पाहू शकता कासारवाडी मेट्रो आहे भोसरी मेट्रो स्टेशन आहे संत तुकारामनगर मेट्रो स्टेशन आहे पुढे पिंपरी रेल्वे स्टेशन या साईडला आहे इकडे मार् डी मार्ट फेरगाव आहे किंवा जो काही वाकडचा एरिया म्हटलं जसं मी सांगितलं की तुम्हाला बेंगलोर हायवे इकडे सगळं आय टी पार्क आहे हिंजवडे आय टी पार्क वगैरे याच्या साईडला आहे तर एकंदरीत नेमकं मठाचा जो काही टावर आहे तो पवना नदीच्या जवळच लागून आहे तर इकडे शास्त्रीनिंगाचे एरिया दिसतो मित्रांनो मी याला थोडं सॅटेलाइट मोडमध्ये करतो जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल तर इथे इथे हा म्हाडाचा टावर आहे इथे जे काही कॉम्प्लेक्स आहेत जे काही कॉलनी आहे मित्रांनो ते है अलग अलग आहे म्हणजे एल आय जी एम आय जी आणि एच आय जी तर एम आय जी आपण सध्याची जी माहिती पाहतो ती आहे म्हाडा टावर बी म्हणजे हिमालया जे नाव आहे त्या विंगचं तर इथे आहे ही ही साईड आहे है ही बिल्डिंग आहे आणि ह्याच इमारतीमध्ये ही घरी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत इकडे जी आणि आपण नंतर पुढच्या भागात पाहणार आहोत माहिती पण एकत्रित तुम्हाला ही लोकेशन समजावं की नेमका जो काही पिंपळे सौदागर आणि पिंपरी रोड आहे त्या रोडवरतीच हा प्रकल्प आहे म्हणजे सगळा वस्तीच्या आतमध्ये आहे असं नाही की बाहेर आहे कुठेतरी असं नाही आहे वस्तीला लागून आहे भरवस्तीमध्ये हा प्रकल्प या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका पिंपरी वागेरे येथील जे काही एलआयजीची घरी उपलब्ध आहेत ती नेमका कशी आहेत ही तुम्हाला समजलेलं असेल पुढील भागात आपण याच ठिकाणची पिंपरी वागेरे येथील जे काही मध्यम उत्पन्न गटाचे जे काही टू बी एच केची घरे आहेत त्याच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह तोपर्यंत आपली रजा घेतो धन्यवाद